भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव यांचा वेगाचा बादशाह बच्चा आला पळायला उजवीकडं आणि डावीकडं आला शंभू. सुट्टीला स्वतः सुजित वेले, बाबल्या चिले, जितू आवेरे आणि ड्रायव्हर नामांकित वेगाचा बादशाह राजू लाड शिरवलीकर. ए शंभू, शंभू आणि बच्चाचा साज आहे. जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. गे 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 गे, काय झालं बाई, थांबला का? वाढ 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 वाढ. जबरदस्त पडताना घेणारा असा शंभू आहे आणि त्याच्या जोडीला बच्चा पळतोय. सुंदर.
हॅलो.
हा,
हॅलो हॅलो, 16 16 7.
1607.
हा.
1607. सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले, कारण आतापर्यंत 1658 वाले प्रवीण आगरे एक नंबरला होते, पण तो रेकॉर्ड ब्रेक झाला आणि 1607 वाले समर्थ मोरे बोरगाव पुढे आलेले आहेत. सुटली वाजली दोरी सुटली. जाऊ जोरात. पिस्तूल आणि पिंट्या फिरो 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 फिरो. गे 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 गे. बघा कसा म्हातारा पिंट्या पळतोय. अरे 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 अरे, जबरदस्त. वा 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 वा. हा हा, नाथ खुळा जोडी पळाली. वेळ सांगा.
हॅलो, 1580.
1580. सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले. साहिल चालके चिंचगरीकरांनी 1580. एकदा जोरदार टाळ्या होत्या. बोरगावकरांचा गौरव सावंत बोरगाव पिंट्या आणि पिस्तूल पळाला होता.
चला जोडी जोडी. चला जोडी जोडी.
चला, जोडी नंबर 35.